हा विजय म्हणजे महायुतीच्या विकास कामांची जनतेने दिलेली पोचपावती आहे. ह्या विजयाचं सगळं श्रेय जे कार्यकर्ते अहोरात्र ह्या दोन महिने कष्ट केले, ह्या कार्यकर्त्यांचा हा कष्ट आहे. महायुतीने जी विकास कामं ह्या अडीच वर्षात केली, विशेषतः अक्कलकोट शहरामध्ये, अक्कलकोट विधानसभेमध्ये सर्वात स सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न ज्या अडीच वर्षात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करण्याचा आम्ही प्रयत्न केला, ही जनता खोटा आरोपांना नाकारली आणि जनता विकासाच्या पाठीशी राहिली आणि अक्कलकोट विधानसभेमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक ब्रेक मताधिक्य मला दिलं. मी अक्कलकोट विधानसभेतील जनतेचा खूप खूप आभारी आहे.
दादा, तुम्हाला वाटलं होतं की एवढा मोठा विजय आणि तुम्हाला एवढं मोठं प्रेम तालुक्यातील जनतेनं देईल?
मला निश्चित खात्री होती, जे विकास कामं आम्ही केलेले आहेत जनतेपर्यंत ते पोचवले होते आणि जनता ही विकासाभिमुख कामं जे करतात त्यांच्या पाठीशी अक्कलकोट विधानसभेतील जनता राहतील याची मला खात्री होती.
दादा, आणखी एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा म्हणजे एवढ्या मोठ्या दिक्यात आपण विजय मिळवलात, कार्यकर्त्यांचे सध्या भावी मंत्री म्हणून बॅनर लागलेले आहेत, तुम्हाला आशा आहे किंवा तुम्हाला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला ती जबाबदारी देतील?
मला जे जनतेनं आता आशीर्वाद दिलेला आहे अक्कलकोट विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, मी त्याच्यामध्ये समाधानी आहे. मी कुठल्याही मंत्रीच्या वगैरे स्पर्धेत कुठेही नाही. मी आमदार म्हणून अक्कलकोट विधानसभेतील जनतेने दिलेलं आहे आणि माझ्यासाठी ते खूप मोठं आहे आणि मी त्यात समाधानी आहे.
अनेक दादा प्रश्न, तुम्ही जे तालुक्यामध्ये जे विकास कामाचा झपाटा लावला होता त्याचं हे उत्तर हे विरोधकांना मिळालं असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के. विरोधक अख्ख्या निवडणुकीत एकही विरोधाचा नेता विकास कामावर कुणीही बोलत नव्हतं, ते फक्त माझ्या वैयक्तिक टीका करण्यात व्यस्त होते आणि जनता सुज्ञ होती. जनता फक्त विकास बघत होते आणि विकासाच्या पाठीशी जनता राहिली.
अनेक दादा बघितलं तर लाडक्या बहिणीची योजना जे महाराष्ट्र सरकारने जे चालू केलेलं आहे त्या लाडक्या बहिणीने सुद्धा तुमच्यावर पाठी पाठीवर हात ठेवला असं वाटतं तुम्हाला?
लाडके बहिणी अक्कलकोट विधानसभेतील सगळे आमच्या पाठीशी राहिले. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जी योजना राबवली त्या योजनेला प्रतिसाद म्हणून लाडक्या बहिणी आज आमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात उभं राहिले. आपला निकाल आपल्याला लक्षात बघ.
शेवटचा प्रश्न दादा, आता तुमचं ह्या पुढचं पुढचं उद्दिष्ट काय असणार, पुढचे विकास कामाचं तुमचं ध्येय काय असणार आहे तालुक्यामध्ये?
ह्या पाच वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये जे मूलभूत विकासापासून अक्कलकोट कोसं दूर होतं, त्या मूलभूत विक विकासासाठी, मूलभूत कामासाठी मी प्रयत्नशील होतो. पण आत्ता पुढच्या पाच वर्षात एक विकसित अक्कलकोट, एक आदर्श अक्कलकोट, राज्यातील एक विकसित अक्कलकोटचं मॉडेल उभं करण्याचा मी प्रयत्न करेन.